प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. संख येथे वाहतूक कोंडीचा प्रश्न गंभीर, उपाययोजना करण्याची टायगर ग्रुपची मागणी. संख येथील बसवेश्वर सर्कल, आंबेडकर सर्कल, शिवाजी सर्कल तसेच बस स्टँड परिसरात दररोज मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असून यामुळे नागरिकांना प्रचंड गैरसोयींना सामोरे जावे लागत आहे. या गंभीर समस्येकडे तातडीने लक्ष देण्यात यावे, अशी जोरदार मागणी टायगर ग्रुपचे जत तालुका अध्यक्ष गजानंद बागेडी यांनी केली आहे. याबाबत अधिक माहिती देताना बागेडी म्हणाले की, संख हे जत तालुक्यातील एक महत्त्वाचे, व्यापारी दृष्टिकोनातूनही गतिमान ठिकाण आहे. मात्र मुख्य रस्त्यावर नियोजनशून्य वाहतूक, रस्त्यावर उभ्या असलेल्या वाहनांची रांग तसेच काही ठिकाणी अतिक्रमण यामुळे वाहतुकीची साखळी पूर्णतः विस्कळीत झाली आहे. परिणामी शालेय विद्यार्थी, कामगार, दुकानदार व रुग्णांसह सर्वसामान्य नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर टायगर ग्रुपच्या वतीने स्थानिक प्रशासन, पोलीस विभाग तसेच ग्रामपंचायतने तातडीने पुढील उपाययोजना करावी, अशी मागणी करण्यात आली आहे. विशेषतः वाहतुकीस अडथळा ठरणारी अतिक्रमणे हटवणे, वाहतूक पोलिसांची नियुक्ती आणि जनजागृती मोहीम राबवण्याची गरज असल्याचे बागेळी यांनी नमूद केले. स्थानिक प्रशासनाने याची गंभीर दखल घेऊन लवकरात लवकर कार्यवाही करावी, अन्यथा जनआंदोलन छेडण्याचा इशाराही टायगर ग्रुपने दिला आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.